SANGLI शहरातील विधवा महिलांचा सन्मान करून कोजागिरी पौर्णिमा उत्साहात साजरी. SANGLI शहरातील सीतारामनगर येथे सामाजिक कार्यकर्त्या अस्मिता पत्की यांच्या पुढाकाराने कोजागिरी पौर्णिमा अनोख्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. यावेळी विधवा महिलांची पाद्यपूजा करून त्यांना ओवाळी सन्मानित करण्यात आले. पारंपरिक रीतिरिवाजानुसार साजऱ्या होणाऱ्या या कार्यक्रमाने महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणले. या कार्यक्रमाचे आयोजन महिलांना समाजात योग्य सन्मान मिळावा या उद्देशाने करण्यात आले होते. यावेळी बोलताना अस्मिता पत्की यांनी म्हटलं आहे की विधवा महिला या समाजाचा अविभाज्य भाग आहेत. त्यांना दुय्यम वागणूक देणे हे अन्यायकारक आहे. आम्ही या महिलांना प्रत्येक सण, उत्सव आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये सन्मानाने स्थान देण्याचा संकल्प केलेला आहे. समाजातील प्रत्येकाने या उपक्रमात सहभागी होऊन महिलांना आत्मविश्वासाने जगण्यासाठी प्रेरणा द्यावी, असेही त्यांनी आवाहन केलं आहे. या कार्यक्रमात विधवा महिलांना औक्षण करून भेटवस्तू देण्यात आल्या. कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात महिलांनी परस्परांना ओवाळून आनंद व्यक्त केला. या उपक्रमात नीता इंजतकर, सुनीता शिंदे, मीना मिरासदार, विजया कोरे, सुजाता पाटील, सुमन महिंद्रकर, सरस्वती बाबर, निर्मला देशपांडे, लता भंडारे, मुक्तामाई पवार, संगीता सुतार, स्मिता देशपांडे, स्मिता कुलकर्णी, सुनीता लिपारे, सुचित्रा कुलकर्णी, अनिता थोरात, करुणा चव्हाण आदींचा सहभाग होता. या उपक्रमाचे सगळीकडे कौतुक होत असून महिलांसाठी प्रेरणादायी उदाहरण म्हणून या कार्यक्रमाकडे पाहिले जात आहे.
नमस्कार, मी अस्मिता पत्की. विधवा महिलांच्या लढ्यात मी सहभाग करून घेतला आहे, कारण मला पण यातना खूप झाल्या कोरोनामध्ये मिस्टर वारल्यावर. त्यातून काय यातना असतात ते मी ओळखले. कितीतरी मला त्रास झाला आहे. पण आता मी नवरात्रात आत्ता सध्या बघितलं, पण ती पूजेची त्या पाद्यपूजा ह्या फक्त सवाष्णी स्त्रियांच्याच करतात आणि त्यांना ओवाळलं जातं. म्हणून मी कोजागिरीचं निमित्त साधून या सर्व महिलांची आमच्या त्यांचं विधवा म्हणत नाही मी, सारखी सुवासिनी ग्रुप नाव दिलं आहे. त्या सुवासिनींची मी आज पाद्यपूजा कोजागिरीचं औचित्य साधून आणि ओवाळून त्यांचे स्वागत केले आणि त्यांना सांगितले, अन्याय सहन करू नका. जर कोण तुम्हाला अपमान करत असेल तर खाली मान घालून बसू नका. कौशल्याला सुद्धा मान मिळालेला आहे, जरी दशरथ राजा गेला होता तरी, म्हणजे त्या मुलगा होता, राम हा मुलगा होता म्हणून कौशल्याला पण तो मान मिळाला आहे सवाष्णीचा, असं पुराणात सुद्धा सांगितलेलं आहे. आणि माझ्या महिला एका हाकेला ओ देऊन सगळ्या हजर झाल्या. अजून येत आहेत, 50-60 जणींना मी बोलवले, अजून हळूहळू येत आहेत त्या आणि येतील. आणि त्यांना पण मानाचं कुंकू मिळावं हीच माझी इच्छा आहे. आणि त्यांचे जे आज सगळ्यांचे आनंदाश्रू आहेत डोळ्यातले, ती माझ्या कामाची पोचपावती आहे.
मी स्मिता देशपांडे. अस्मिता पत्कीने सुवासिनी ग्रुप हे आमच्या ग्रुपला नाव दिले आहे. त्याचा अर्थ असा आहे की ज्या बायका कुंकवापासून वंचित आहेत त्यांना समाजानं प्रत्येक ठिकाणी कुठं कार्यक्रमाला गेल्यावर नको तिला कुंकू लावू नको हे जे येतं त्यावेळेला जे त्या बाईच्या मनावर चरे पडतात ते होऊ नये म्हणून तिनं हे जे प्रेरणा घेऊन आमच्यासाठी जे कार्य करते एक खूप मोठं आहे. आणि ही वागणूक सगळ्या समाजानं सगळ्या स्त्रियांसाठी ज्यांचे नवरे गेलेत ती कायम मिळावी. इथून पुढं कुठल्याही स्त्रीला विधवा म्हणू नये, कारण त्याचा त्रास काय होतोय ते मी आज 30 वर्ष झालं भोगत आहे.
सौ स्मिता कुलकर्णी. अस्मिता मॅडमनी जो सुवासिनी ग्रुप तयार केलेला आहे विधवांचा, तो मला मनाला खूप भावला आणि त्यांनी जे हे कार्य सुरू केलं आहे त्याला आम्ही सगळे म्हणजे आम्ही सुवासिनी ज्या आहेत त्या आम्ही सगळ्या त्यांच्याशी पाठीशी आहोत. मी पण मध्ये त्यांना नवरात्रीच्या वेळेला हळदी कुंकवाला म्हणजे आमचं भजनी मंडळ आहे, ते भजनी मंडळाला बोलवलं होतं. त्यात त्या सगळ्या विधवा स्त्रिया होत्या, त्यांना मी स्वतः माझ्या घरी ओवाळून औक्षण करून गजरे देऊन आत म्हणजे त्यांची काय म्हणतात त्याला पाद्यपूजा वगैरे सगळं करून आत घेतलेलं आहे, म्हणजे हां स्वागत केलेलं आहे.
स्वागत केलं.
तर त्यांची ही प्रेरणा मला फार भावलेली आहे. त्या प्रेरणेला अनुसरूनच मी सुद्धा माझा घरी माझ्या कार्यक्रम केला आहे. तर अस्मिता मॅडमना या कार्यक्रमासाठी म्हणजे हे जे ते कार्य करतायत त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून, आमच्या सुवासिनी ग्रुपकडून खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.